नागपुरात होणाऱ्या हिवाळी अधिवेशनाच्या डागडुजी आणि बंगल्यांच्या दुरुस्ती कामाला अंतिम टप्प्यामध्ये आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते आहे. रवी भवन मधील मंत्र्यांचे बंगले असो किंवा आमदार निवासातील आमदारांचे निवासस्थान असो किंवा मग हैदराबाद हाऊसमधील बंगल्यांचे काम असो, ते आता अंतिम टप्प्यात आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. आपण या रवी भवनच्या परिसरामध्ये आपण या ठिकाणी बघू शकतो की मोठ्या प्रमाणात रंगरंगोटी आणि डागडुजीचे कामं जी आहे ती केली जाते आहे. दरवर्षी हिवाळी अधिवेशनाच्या वेळी अशा प्रकारची तयारी जी आहे ते नागपुरामध्ये मोठ्या प्रमाणात होत असते. ते महत्त्वाचं म्हणजे हे हिवाळी अधिवेशन आठ डिसेंबरपासून आहे आणि मधल्या काळामध्ये कंत्राटदारांनी काहीसा संप पुकारला होता, त्यामुळे काही कामं रखडली होती. मात्र ती कामं आता तो संप मिटल्याने पूर्ववत सुरू झाली आहे आणि वेगाने काम होताना आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी जर आपण सगळा परिसर बघितला रवी भवनचा तर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते की मोठ्या प्रमाणामध्ये युद्धस्तरावर कामं जे आहे ती होताना या ठिकाणी दिसून राहिलेली आहे आणि अधिवेशनाला आता काहीच काळ असल्यामुळे जी युद्धस्तरावर कामं जी आहे ती या ठिकाणी केली जात असल्याचं चित्र पाहायला मिळते आहे. कॅमेरामन साईसह Sunil Dhage, T V nine Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.